श्री स्वामी समर्थ. आजच्या कथेमध्ये आपण श्री स्वामी समर्थाची कृपा पाहणार आहे. एका भक्ताची खरी कहाणी. एका गावात रघुनाथ नावाचा गरीब ब्राह्मण राहत होता. त्याचं आयुष्य खूपच कष्टाचं होतं. घरात उत्पन्न नव्हतं, बायको आजारी आणि मुलगा शिक्षणासाठी शहरात होता. त्याचा एकच आधार होता, श्री स्वामी समर्थावर विश्वास. तो दररोज मंदिरात जाऊन स्वामींना प्रार्थना करत असे, स्वामी, मी काही मागत नाही, पण माझा विश्वास कधी तुटू देऊ नका. एक दिवस त्याच्या मुलाला शहरात अपघात झाला. बातमी आली की मुलगा गंभीर जखमी आहे. रघुनाथ चंद्रकवल पण तेव्हा पुन्हा मंदिरात गेला आणि रडत स्वामीच्या मूर्तीपुढे म्हणाला, जर तू आहेस तर माझा मुलगा परत येईल, नाहीतर मी समजेन की माझा विश्वास चुकीचा होतो. त्या रात्री त्याला स्वप्नात स्वामी समर्थ आले. त्यांनी फक्त एवढंच म्हटले, घाबरू नकोस रघुनाथ, तुझा मुलगा तुला स्वतः चालत परत भेटेल. 2 दिवसांनी मुलगा एकदम बरा होऊन गावी परत आला. डॉक्टरांनीही सांगितलं, हे आश्चर्य आहे, अशा स्थितीत बरं होणे शक्य नव्हतं. रघुनाथ गडबडून रडला आणि पुन्हा एकदा देवापुढे हात जोडले, स्वामी, तुमच्यावरच विश्वास अमर आहे. तुम्ही खरं त्रिकालज्ञानी दैवत आहे. या कथेचा संदेश: जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा श्रद्धेचं दार उघडं असतं आणि त्या दारामागे स्वामी समर्थ उभे असतात.